आमचा संकल्प एकच आहे आणि तो महाराष्ट्राच्या विकासाचा संकल्प आहे, सामान्य माणसाच्या विकासाचा संकल्प आहे. तो संकल्प घेऊन या महाराष्ट्रामध्ये गेली अडीच वर्ष, दोन वर्ष आम्ही काम करतो आणि देशामध्ये गेली दहा वर्ष मोदीजींच्या नेतृत्वात हेच काम चाललेलं आहे. आज आपण पाहू शकतो, मोदीजींनी भारताचं चित्र बदललं. ज्या भारताच्या अर्थव्यवस्थेला ही अर्थव्यवस्था दिवाळखोरीकडे चालली आहे, अशा प्रकारे इंटरनॅशनल मॉनिटरी फंडनी दोन हजार तेरा साली संज्ञा दिली होती आणि छापून आलं होतं. इंटरनॅशनल मॉनिटरी फंड म्हणतो की आता भारताची अर्थव्यवस्था दिवाळखोरीत जाणार आहे, भारताची अर्थव्यवस्था कोलमडते आहे. दहा वर्षामध्ये मोदीजींनी या भारतात अशी मजबूत अर्थव्यवस्था तयार केली की त्याच इंटरनॅशनल मॉनिटरी फंडनी सांगितलं, जगामधली सगळ्यात ब्राईट अर्थव्यवस्था कुठली असेल तर ती भारताची आहे, सगळ्यात वेगानं विकसित होणारी अर्थव्यवस्था कुठली असेल तर ती भारताची आहे. दहा वर्षामध्ये दिवाळखोरीकडे चालणाऱ्या भारताला मजबूत अर्थव्यवस्था दिली. जगातल्या अकराव्या क्रमांकावरनं पाचव्या क्रमांकाची सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था ही मोदीजींनी तयार केली. आणि मोदीजींनी सांगितलं, पिछले दस साल ये तो ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है, अगले पांच साल में पिक्चर आपको देखने को मिलेगा. पुढच्या पाच वर्षात आपला भारत देश जगातली तिसरी सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था होणार आहे. विकसित भारताची मुहूर्तमेढ या ठिकाणी मोदीजींनी घातली आहे. आज जगातले अर्थशास्त्री हे तोंडामध्ये बोटं घालतात ज्यावेळेस ते बघतात केवळ दहा वर्षामध्ये मोदीजींनी पंचवीस कोटी लोकांना गरिबी रेषेच्या वर आणलं. अर्थशास्त्री विचारतात, हा चमत्कार झाला कसा? जे आम्हाला जमलं नाही ते भारताने केलं कसं? पंचवीस कोटी लोक केवळ दहा वर्षामध्ये गरिबी रेषेच्या वर कसे आले? कारण मोदीजींनी गरिबी बघितली, त्यामुळे गरीबाचं दुःख काय हे मोदीजींना माहिती आहे, गरीबाला काय दिलं पाहिजे मोदीजींना माहिती आहे. केवळ दहा वर्षामध्ये वीस कोटी लोक जे कच्च्या घरामध्ये राहायचे त्यांना पक्क घर मोदीजींनी दिलं. ज्या पन्नास कोटी लोकांच्या घरामध्ये पाणी पोचत नव्हतं, ज्यांना हंडा घेऊन नदीवर किंवा तलावावर किंवा विहिरीवर जावं लागायचं, त्या पन्नास कोटी लोकांच्या घरात आमच्या आया बहिणींना बाहेर जावं लागणार नाही, तर त्यांच्या घरामध्ये स्वच्छ पिण्याच्या पाण्याचा नळ हा मोदीजींनी दहा वर्षात पोचून दाखवला. आज आपण पाहू शकतो, मूलभूत सोयी असतील, मग घरी वीज असेल, घरी गॅस असेल, घरी शौचालय असेल, या सगळ्या गोष्टी मोदीजींनी केल्या. आणि या भारतामध्ये पन्नास कोटीपेक्षा जास्त लोकांना मुद्रा लोन मोदीजींनी देऊन त्यांना आपल्या पायावर उभं करण्याचं काम केलं. आणि मला सर्वाधिक आनंद काय आहे, या पन्नास कोटी लोकांमध्ये एकतीस कोटी आमच्या माता भगिनी आहेत की ज्यांना लोन देऊन मोदीजींनी आपल्या पायावर उभं केलं आहे. त्यामुळे माता भगिनींनी मोदीजींकरता एकदा जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजे, कारण मोदीजी म्हणतात, एक पुरुष जेव्हा पायावर उभा राहतो त्यावेळेस पुरुषच पायावर उभा राहतो, पण एक महिला जेव्हा पायावर उभी राहते तेव्हा पूर्ण परिवार पायावर उभा राहतो. आणि म्हणून मोदीजींनी महिलांच्या अधिकारितेकरता सर्वाधिक काम केलं. आणि माता भगिनींनो, दोन तीन वर्षांनी हा स्टेज तुम्हाला असा दिसणार नाही. आज याच्यावर महिला नाही आहेत. सगळ्या पुरुष नेत्यांना सांगतो, आता मोदीजींनी तुमच्याकरता हा स्टेज ठेवलेला नाही. मोदीजींनी आता कायदा पारित करून पुढच्या विधानसभेत आणि लोकसभेमध्ये तेहतीस टक्के महिलांना आरक्षण दिलेलं आहे. आता तुम्हाला अर्धा स्टेज खाली करावा लागेल, नाहीतर स्टेज वाढवावा लागेल, खुर्च्या वाढवाव्या लागतील आणि आमच्या माता भगिनींना देखील या ठिकाणी मंचावर बसवावं लागेल. एक अधिकारिता देण्याचं काम हे मोदीजींनी या ठिकाणी केलं. सामान्य माणसाला, शेतकऱ्याला, दीन दलित, गोरगरीब, आदिवासी, शेतकरी, शेतमजूर, ओबीसी, महिला, अल्पसंख्याक, प्रत्येक समाजाचा विचार हा मोदीजींनी या ठिकाणी केला, त्याच्यापर्यंत योजना पोहोचवल्या. आणि सगळ्यात मोठं परिवर्तन या देशात मोदीजींनी काय केलं, तर एक अशी व्यवस्था तयार केली की ज्या व्यवस्थेमध्ये मोदीजी जर एक रुपया दिल्लीतून पाठवतात तर पूर्ण एक रुपया शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचतो, कोणाला भ्रष्टाचाराची संधी त्याच्यामध्ये नाही. जनतेचा पैसा जनतेपर्यंत पोहोचवण्याची व्यवस्था ही मोदीजींनी तयार केली आणि म्हणूनच भारताची अर्थव्यवस्था मोठी झाली. तुम्ही विचार करा, या भारतामध्ये दोन हजार तेरा साली आम्ही वर्षाला एक लाख कोटी रुपये इन्फ्रास्ट्रक्चरवर खर्च करायचो. रस्ते असेल, पाणी असेल, पूल असेल, रेल्वे असेल, एअरपोर्ट असेल, पोर्ट असेल, या सगळ्या गोष्टींवर वर्षाला एक लाख कोटी खर्च करायचो.
मोदीजींच्या काळामध्ये एक लाख कोटीवरनं आता वर्षाला अकरा लाख कोटी रुपये हे इन्फ्रास्ट्रक्चरवर आपण तयार करतो, खर्च करतो. आणि म्हणून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात रस्ते होत आहेत, या ठिकाणी रेल्वे लाईन तयार होत आहेत, या ठिकाणी पुलं तयार होत आहेत, या ठिकाणी एअरपोर्ट तयार होत आहेत, सामान्य माणसाला सुविधा देणाऱ्या गोष्टी तयार होत आहेत. किसन कथोरे साहेब, चिंता करण्याचं कारण नाही, रेल्वेचा तर विस्तार होणारच आहे, कारण मोदीजींनी ठरवलंय रेल्वेच्या संपूर्ण व्यवस्थेमध्ये जी काही गुंतवणूक रेल्वेवर एखाद दीड लाख कोटी रुपयाची असायची ती दहा पटीने वाढवण्याचं काम मोदीजींनी केलं आहे. त्यामुळे आता रेल्वेच्या कामामध्ये चिंता करण्याचं कारण नाही. आणि आपल्या जवळ या ठिकाणी दोन खासदार असे आहेत जे सक्षम आहेत. हे दोन्ही खासदार मोदीजींच्या मदतीने रेल्वेचा कायापालट तर करतीलच, पण त्याच वेळी आमचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी यांच्या नेतृत्वात आम्ही तुम्हाला मेट्रो देखील लवकरच देणार आहोत. हेही आपण सगळ्यांनी लक्षात ठेवावं की केवळ रेल्वे नाही तर मेट्रो देखील आम्ही पोचवणार आणि आमच्या प्रवास करणाऱ्या सर्व बंधू आणि भगिनींना एक वेगळी सोय या ठिकाणी मिळेल अशा प्रकारची व्यवस्था आपण केली आहे. आज आपण पाहू शकतो मोदीजींच्या नेतृत्वात मागील दोन वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये सरकार आल्यानंतर जे वेगानं निर्णय आपण घेतले आणि विशेषतः शहरीकरणाचा विचार करताना शहरांकरता पिण्याचं पाणी असलं पाहिजे, सांडपाण्याची व्यवस्था असली पाहिजे, रस्ते असले पाहिजे, हॉस्पिटल असले पाहिजे, घनकचऱ्याचं व्यवस्थापन झालं पाहिजे, या प्रत्येक गोष्टीवर ज्या प्रकारचा भर आपण टाकला, आज आपण पाहतोय हा मतदारसंघ देखील कथोरे साहेब आपल्या नेतृत्वात मोठ्या प्रमाणात बदललेला आहे. आणि आता तर आपली महायुती इतकी मजबूत आहे, आपले शिवसेनेचे, राष्ट्रवादीचे सगळे आपले भाऊबंद आपल्या सोबत आहे, त्यामुळे चिंता करण्याचं कारण नाही आहे. मला विश्वास आहे की या ठिकाणी हा जो बदल आहे तो लोकांना निश्चितपणे आज दिसतो आणि भविष्यात देखील दिसणार आहे. आणि म्हणून मी एवढंच आपल्याला सांगण्याकरता या ठिकाणी आलोय, मोदीजींच्या नेतृत्वात देश बदलतोय. ही निवडणूक देशाची निवडणूक आहे, ही निवडणूक देशाचा नेता निवडण्याची निवडणूक आहे. या निवडणुकीमध्ये केवळ दोन खेमे आहेत. एक खेमा आहे ज्याचं नेतृत्व माननीय मोदीजी करतायत, दुसरा खेमा आहे ज्याचं नेतृत्व राहुल गांधी करतायत. आपल्या उमेदवाराला कमळाचं बटन दाबा किंवा धनुष्यबाणाचं बटन दाबा किंवा घड्याळाचं बटन दाबा, वोट मोदीजींना जातं. इतर कुठलंही बटन दाबलं तर वोट राहुल गांधींना जातं. माझा तुम्हाला सवाल आहे, आपल्याला या देशाचा नेता कोण हवाय? सांगा कोण हवाय?
कोण हवाय? कोण हवाय? कोण हवाय? महिलांना कोण हवाय? जोराने सांगा, आवाज कमी येतोय. मोदीजी हवे तर मग काही चिंता करण्याचं कारण नाही.